नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता माटुंग्याच्या यशवंत नाट्य मंदिरात आहे आणि तुम्ही बघताय माझ्याबरोबर प्रसिद्ध अभिनेते अमोल बावडेकर माझ्याकडं माझ्याबरोबर आहेत. अमोलजी, खूप स्वागत तुमचं. काही महिन्यापूर्वी आपण एका तुमच्या नवीन मालिकेच्या निमित्ताने भेटलो होतो आणि आज आपण एका नवीन नाटकाच्या निमित्ताने भेटतोय.
हो. नाट
ॲक्च्युली तसं हे नवीन नाटक नाही आहे, पुनरुज्जीवित नाटक आहे, पण त्या नाटकाचं मोल खूप आहे.
हो.
कारण हे एकतर पुलंचं नाटक आहे, सुंदर मी होणार, खूप गाजलेलं नाटक आहे.
बस.
अनिताबाईंचं हे जन्मशताब्दी वर्ष आहे, भरपूर छान योग आहेत आणि असं गाजलेल्या नाटकाचा तुम्ही एक भाग आहात. तेव्हा तुम्हाला ज्यावेळी पहिल्यांदा विचारणा झाली या नाटकाबद्दल, किती आनंद झाला होता तुम्हाला?
नाही, आनंद तर झालाच, कारण पुलंचं नाटक करायला मिळणं, त्यांचे संवाद, त्यांनी लिहिलेले संवाद तुम्हाला प्रेक्षकांपर्यंत पोचवता येणं ही फार मोठी भाग्याची गोष्ट आहे.
हम्म. हम्म. बरोबर.
आणि या बाबतीत मी खरंच स्वतःला भाग्यवान समजतो, कारण हे मला वाटतं माझ्या आयुष्यातलं हे तिसरं नाटक आहे जे मी पुलंचं करतो आहे.
हम्म. बर.
तर त्यामुळे मला खूप आनंद वाटतो की मुळात ह्या नाटकासाठी मला विचारलं गेलं, हीच खूप छान गोष्ट झाली.
हम्म. हम्म.
कारण
बर.
आधीच हे नाटक इतकं गाजलेलं आहे, त्याच्यातून दोन्ही वेळेला इतकी नामवंत मंडळी होती नाटकात, आणि त्यानंतर कुठेतरी आपलाही सहभाग त्यात आता लागतोय म्हटल्यावर कोणालाही आनंद होईल.
हम्म. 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 बरोबर.
सो मलाही खूप बरं वाटलं.
हम्म.
त्याबद्दल निर्मात्यांचे आणि दिग्दर्शकाचे अनेक धन्यवाद मी मनातल्या मनात मानतो की फार thanks, त्यांनी मला या रोलसाठी सिलेक्ट केलं.
हम्म. बर, तुमची भूमिका साधारण काय?
माझी भूमिका एक इंट्रोवर्ट पर्सन आहे, जो की लहानपणापासून आई वडिलांच्या अपरोक्ष वाढल्यामुळे खूप घरात बंदिस्त राहणारा, लोकांसमोर जायला भीती वाटणारा वगैरे असं आहे.
हम्म. हम्म. बर.
आणि दीदी राजेंच्या दीदी राजेंना भेटल्यानंतर त्यांच्या बोलण्याने तो इतका प्रभावित होतो की तो इंट्रोवर्टचा एक्स्ट्रोवर्ट पूर्ण बदलून दुसऱ्या प्रवेशात एंट्री करतो आणि छान मोकळेपणाने गायला.
हम्म. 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 हम्म.
कारण दीदी त्याला म्हणतात की असं चार भिंतीत गायच्या गोष्टी करू नका, खुल्या मनाने खुल्या गळ्याने गा, खूप छान गाता.
हम्म. हम्म. हम्म.
आणि ते एक बळ त्याला मिळतं आणि तो पूर्ण एक्स्ट्रोवर्ट होऊन पुढे गाणं सादर करतो.
बर.
अशा दोन्ही बाजू मांडणारी ही भूमिका आहे आणि मला खरंच आनंद होतो ही भूमिका करताना, कारण खरंच मी लहानपणापासून खूप इंट्रोवर्ट होतो.
हम्म. हम्म.
एकेकाळी स्टेजवर जायला घाबरायचो आणि खूप योगायोगाने आणि मित्रांच्या आणि घरच्यांच्या सपोर्टनी मला ढकललं गेलं स्टेजवर आणि मी आज संपूर्ण वेळ लोकांसमोर आहे.
बर. हम्म. हम्म. कशाची भीती वाटायची तुम्हाला तेव्हा?
मला लोकांसमोर जायची भीती वाटायची, कारण लॅक ऑफ कॉन्फिडन्स आपण म्हणू शकतो, किंवा लहानपणापासून ती एक अशी दडपण, काय म्हणतील लोक, काय होईल, आपण सादर करू शकू का, कायम हाफ हार्टेडली असं.
हम्म. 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 हम्म.
त्यामुळे ज्या वेळेला मी गायला लागलो, सुरेशजींच्या क्लासमध्ये शिकून गायला लागलो, तेव्हा माझा एक मित्र अविनाश हांडे मला म्हणाला की अरे तू इतका छान गातो, तू बाहेर का नाही?
हं. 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 हं.
बाहेर नको, ते ठीक आहे.
हं. <chuckles>
मग माझा एक कार्यक्रम आहे जो डान्सिकल फॉर्ममध्ये, तर तू गाशील का त्यात?
हं. हं. हं.
गायकाला काही समोर यायची हे नाही येत.
हं. बरं.
हां ते गाईन मी.
हं.
सो पहिले पंधरा म शोज मी त्या याचे मी विंगमधनं गायलो.
हं. बरं.
बाकीचे गायक कोपऱ्यात जाऊन तिथे त्यांच्यावर स्पॉटलाईट असायचं गायचं, मी जायचो नाही.
हं. हं. हं.
नाही नाही मी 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 नाही. मग एक पंधरा प्रयोग झाल्यावर म्हणाला म्हण मला तो म्हणाला की अरे लोक विचारतात की इतकं छान गातं, कोण गातंय का तुम्ही रेकॉर्ड लावता, तर त्यांना कळू दे की तू खरं लाईव्ह गातो ते.
हं. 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 बरोबर. हं.
म्हटलं अरे नको, मला मला खूप भीती वाटते, मी चांगलं नाही गाणार तिथे.
<chuckles> हं.
तो लय बघ तुझ्यावर स्पॉटलाईट समोरून देणार, मग तुला काही समोर कोण आहे कोण नाही दिसतच नाही.
हं. हं. बरं.
आणि मी तुला अशा वेळेला गायला सांगेन ना ज्या वेळेला फक्त काय अगदीच कमी लोक असतील वगैरे, असं त्यांनी मला सांगून समोरून स्पॉटलाईट दिल्यावर मला काहीच खरंच दिसलं नाही आणि मी गायलो.
हं. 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 बरं. ओके.
आणि मग त्यांनी स्पॉटलाईट ऑफ करून दाखवलं, बघ फुल आहे आणि तू गाऊ शकतोस.
हं.
तर ते ती भीती घालव.
ती भीती गेली तेव्हा. हं.
असं करत त्यांनी मग एक गाणं, मग हळूहळू असं करत मी पूर्ण वेळ गायला लागलो, लोकांसमोर मैफिली करायला लागलो, गायला लागलो.
हं. हं. हं.
मग नाटकात घेतलं, मग नाटक, सिनेमा, सिरियल सगळ्यात आलो आणि आता चोवीस तास मी लोकांसमोरच असतो.
सगळंच झालं. बरं.
सो मला असं वाटतं की तेच कॅरेक्टर मला कुठेतरी जगायला पण मिळतं आहे आयुष्यात, की इंट्रोवर्ट असणारा माणूस पूर्ण एक्स्ट्रोवर्ट होऊन त्या नाटकात सादर करतो.
हं, हं. हं.
हे अठ्ठावन्न सालात पुलंनी लिहून ठेवलेली गोष्ट आहे.
हं, हं.
सो मला असं वाटतं की ती कुठेही आणि कधीही रिलेट होऊ शकते कोणालाही.
बरं. आणि ह्या नाटकातले कलाकारही सगळे दिग्गज आहेत, मान्यवर आहेत.
हो,
त्यामुळे एक आता तालमी नाटक तर अगदीच जवळ आहे. तालमीच्या निमित्ताने तुमचं भरपूर इंटरॅक्शन झालेलं आहे. तालमीचा अनुभव कसा होता?
फार मजेदार. रादर मला तालीम हीच जास्त आवडते कधी.
बरं, नाट प्रयोगापेक्षा.
हां, या याचं कारण असं असतं, पर प्रयोगात सुद्धा ती इंटिमसी असते, ते गिव्ह अँड टेक असतं, पण ते संहितेतलं असतं.
<laughs> हां. हं. हं. हं, हं, हं.
सो संहितेतलंच तुम्हाला तिथल्या तेवढे तीन तास जगायचं असतं आणि त्यानंतर तुम्ही आपापल्या घरी जाता.
बरं. हं.
तालमी दिवस दिवसभर होतात. आणि पुलंचं एका नाटकामध्ये फार छान वाक्य आहे.
हं. हं. बरं, सांगा.
ते म्हणतात की शिकार करण्यात मजा नाहीच आहे, शिकारीची वाट बघत बसण्यात, शिकार शोधण्यात जास्त मजा आहे.
हं. ओ हो, हो. बरं, बरं, बरं. ओके. बरं, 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 बरं.
सो ते कॅरेक्टर एकदा तुमच्या हातात आल्यावर त्या तिथपर्यंत पोचणं, त्या कॅरेक्टरपर्यंत तुम्ही वाट काढत जाणं, हा जो प्रवास आहे त्यात नवीन नवीन काही काही शिकायला मिळतं, तुम्हाला नवीन अनुभव येतात, चार अनुभवी लोकांकडनं सांगणं येतं, ते तुम्ही इम्प्लिमेंट, ही जी प्रोसेस आहे ना, ही प्रोसेसच इतकी कमाल आहे की कधी कधी असं वाटतं अरे हेच जगत राहावं, ह्याच्या पुढे जाऊच नाही.
हं. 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 बरं. हं. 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 बरं, बरं. हं. हं.
सो प्रयोग करायला ती मजा येतेच, पण ती तीन तास येते, ही दिवसभर येते.
बरं. बरोबर. आणि ह्या नाटकाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्यात गाणी सुद्धा आहेत.
आ, गाणी नाही आहेत ॲक्च्युली.
काही
काय आहे की काही सुरुवातीला तो इंट्रोवर्ट असल्यामुळे काही स्वर लावून दाखवतो आणि तेवढ्यावरनं ती दीदी राजे ओळखतात आणि म्हणतात की तुम्ही खूप छान गाता, खरं तर तुम्ही गायला पाहिजे मोकळेपणाने.
बर. हम्म.
सो सुरुवातीला पहिल्या प्रवेशात मी फक्त सूर लावून दाखवतो आणि दुसऱ्या प्रवेशामध्ये त्याच्यापेक्षा खूप वेगळं वाटावं म्हणून आमचे संगीतकार या नाटकाला ज्यांनी संगीत दिलं आहे मिलिंद जोशी, त्यांनी एक नवीन गाणं क्रिएट केलं माझ्यासाठी आणि कंपोज केलं.
हम्म. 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 बर.
तर ते गाणं दुसऱ्या प्रवेशात माझं पूर्णपणे सादर होतं.
हम्म. बर. बर. थोडासा सूर लावून दाखवा मग आम्हाला प्रेक्षकांना.
हो हो जरूर. याच नाटकातलं गाणं आहे ते.
हो हो.
पुन्हा नवा अरुणोदय झाला, आ पुन्हा नवा अरुणोदय झाला, उजळत दाही दिशा, आशेची पसरली लालिमा, सरली घोर निशा, पुन्हा नवा अरुणोदय झाला.
वा वा, किती छान. म्हणजे तुमचं ऐकतानाच आम्हाला एवढा आनंद मिळतोय, तर प्रत्यक्ष ज्यावेळी हा प्रयोग सुरू असेल त्यावेळी किती आनंद मिळेल. तुम्हाला या नाटकासाठी तारांगणतर्फे आणि वैयक्तिक माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा. आम्ही हे नाटक बघू आणि पुन्हा बोलू आपण.
Thank you. जरूर जरूर, नक्की.
धन्यवाद.
धन्यवाद.